sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून आम्हा सर्वांना नेहमी प्रेरणा मिळालेली आहे. त्यांचा जीवन प्रवास अत्यंत खडतर राहिलेला आहे. त्यांनी आपल्या सर्वांना मानव म्हणून जगण्याचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळालेला आहे. आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांच्या पवित्र स्थानी नतमस्तक झालो. आपला देश, आपला राज्य आणि sindhudurg जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर आणि विचारांवर सदैव चालत राहणार असल्याची भावना पालकमंत्री Nitesh Rane यांनी व्यक्त केली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ही काही प्रेरणा आणि जो काही मार्ग आपल्या सगळ्या जणांना त्यांच्या जीवन प्रवासातून दाखवलेला आहे आणि एक मानव म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर नतमस्तक होत असताना आपला देश आणि आपला राज्य आणि आमचा sindhudurg जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सदैव करत राहू, हीच भावना आजच्या निमित्ताने मी व्यक्त करतो.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी नगराध्यक्षा मेघा गांगण, माजी नगरसेवक संजय मालणकर, विराज भोसले, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, प्रकाश सावंत, औदुंबर राणे, गौतम खुडकर, किशोर राणे, राकेश राणे, संतोष पुजारे, निसार शेख, अंकुश कदम, सुशील कदम, मयुरी चव्हाण, मेघा सावंत, आर्या राणे, प्रतीक्षा सावंत, मनस्वी ठाणेकर, किरण जाधव यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.